आमदार रोहित पवार यांच्याविरुद्ध सूडबुद्धीने होत असलेल्या ईडी कारवाईच्या विरोधात चंद्रपूर शहरातील गांधी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वैद्य, शहर जिल्हाध्यक्ष दीपक जयस्वाल, महिला जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्या नेतृत्वात घंटानाद आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारच्या दडपशाही धोरणाच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. विरोधी पक्षातील जे नेते भाजपसोबत जातील त्यांना रोज क्लीन चिट मिळते, तर भाजपच्या हुकुमशाही विरोधात जे संघर्ष करतात अशा नेत्यांना केंद्रीय यंत्रणांना हाताशी धरून त्रास दिला जातो. हे चित्र संपूर्ण देश बघत आहे. युवा विद्यार्थ्यांच्या समस्या, शेतकरी, बेरोजगार, महिला सुरक्षा, कामगार, अंगणवाडी सेविका, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे हप्ते मिळत नाहीत, नोकर भरतीसाठी हजारो शुल्क आकारून पेपर फुटी होते. या मुद्द्यांवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी चंद्रपूर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत केंद्र व राज्य सरकारला मागण्यांचे निवेदन पाठवण्यात आले.
देशातील मोदींच्या नेतृत्वातील केंद्र सरकारतर्फे विरोधी पक्षाच्या नेत्यांना ईडी आणि सीबीआयचा धाक दाखवून त्यांना ईडीच्या धाडी टाकून अटक सत्र जे सुरू केलेलं आहे आणि त्या या पद्धतीने देशातील विरोधी पक्ष संपवण्याचं काम केंद्रातील मोदी सरकार करत आहे. महाराष्ट्रातले युवा आमदार राष्ट्रवादी पक्षाचे श्री रोहित पवार यांनी संपूर्ण महाराष्ट्रातले युवकांचे प्रश्न, मग सरकारी नोकऱ्यांचं खाजगीकरण असो, एम पी एस सीमध्ये जी लुबाडणूक सुरू होती, वारंवार प्रत्येक परीक्षेसाठी फी विद्यार्थ्यांकडून वसूल केल्या जात होती, असे अनेक प्रश्न घेऊन त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात पुणे ते नागपूर संघर्ष यात्रा काढली होती. त्याला घाबरून महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या सूचनेवरून केंद्राने परत रोहित पवार यांच्याकडे ई बी आयच्या धाडी टाकल्या आणि का कुठलंही त्यांच्याकडे कागदपत्र किंवा कुठलाही आरोप नसताना त्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर सुद्धा ईडीच्या कारवाया सुरू आहे, धाडी सुरू आहे. या सर्वांच्या सर्वांचा निषेध करण्याकरता आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, सगळ्या तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा निषेध कार्यक्रम केंद्र सरकारचा आणि भारतीय जनता पक्षाचा निषेध कार्यक्रम अशा धरण्यांच्या माध्यमातून, कुठे निर्द निदर्शने आणि तहसीलदार आणि कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला निवेदन देऊन आम्ही आमच्या मागण्या म्हणणं सादर करणार आहे.
रोहितदादा पवार यांची पुन्हा ईडी चौकशी लावलेली आहे. त्याचप्रमाणे आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत वायकर यांना सुद्धा ईडीच्या नोटिसावरच्या नोटिसा येत आहे आणि हे फक्त विरोधी पक्षाच्या लोकांनाच नोटिसा येत आहे. सत्ताधारी पक्षामध्ये जे लोक आज गेले, जे शिंदे गटाचे गेले, त्यांच्यावर सुद्धा ईडीच्या धाडी पडल्या होत्या आणि पण त्यांच्या कारवाया थांबल्या आहे. अजित पवार गटाच्या लोकांनाही ईडीच्या कारवाया झालेल्या आहे, पण त्यांच्या कारवाया थांबल्या आहे. फक्त आमच्या जे विरोधी पक्षाचे लोक आहे त्यांनाच या ईडीच्या कारवाया चालू आहे आणि त्यांना धमकावणं चालू आहे आणि या पद्धतीने या महाराष्ट्रात राजकारण चालू आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोक जे पाहत आहे, लोक यांना त्यांची जागा दाखवणार आहे आणि आज त्यांचे दिवस आहे, उद्या आमचे दिवस येणार आहे. जेव्हा आमचे दिवस येणार, यापेक्षा आम्ही ज्या पद्धतीने त्यांचं द्वेषपूर्ण काम चालू आहे त्याच पद्धतीनं आम्ही सुद्धा त्यांच्या ईड्याच्या मागण्या करू, त्यांच्या संपत्तीची मागणी करू आणि आम्ही सुद्धा ज्याप्रमाणे ते आमच्याकडून आमचा बदला घेत आहे त्याच बदला आम्ही त्यांचा घेणार आहोत. आज मी या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगतो की येणारी जी चोवीसची निवडणूक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि आमच्या एका नगरसेवकांनी सांगितलं की आत्ता जी निवडणूक होणार आहे, जर याच्यामध्ये जर आपण त्यांना पराजित केलं नाही तर या देशाची ही आखरी निवडणूक ठरणार आणि हिटलरशाही प्रारंभ होणार. म्हणून सर्व लोकांना विनंती आहे की येणारी निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपल्याला एक चांगलं सरकार या देशामध्ये आणावं लागेल, जे सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारं सरकार या देशामध्ये आणावं लागेल.